नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग सर्वेंद्रिया जाड्य मना माझी मौढ्य माल्हाती जे दाढ्य आलस्याचे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 14 ओवी क्रमांक 179. सत्व, रज आणि तम या प्रकृतीच्या तीन गुणांपैकी तमोगुण हा सर्वात शेवटचा आणि सर्वात खालच्या पायरीवरचा होय. त्या तमोगुणाचं स्वरूप काय आहे आणि त्याचा परिणाम काय होतो त्याचं अगदी थोड्या शब्दात ज्ञानदेवांनी इथं नेमकं वर्णन केलं आहे. जीवाला बंधनात घालण्याचा प्रत्येक गुणाचा मार्ग वेगळा असतो. सत्वगुण मुळात चांगला आहे, पण चांगुलपणातनंही कधी कधी वाईट निघू शकतं. तसं होऊ नये यासाठी सावध राहावं लागतं. रजोगुण प्रयत्नाची दिशा देणारा आहे, पण आपण जो काही प्रयत्न करणार तो चांगल्या गोष्टींसाठी हवा हे पाहावं लागतं. शरीर हे प्रकृतीचं बनलेलं आहे, तेव्हा शरीर आहे तोवर सत्वगुण आणि रजोगुण यांची सोबत आपल्याला टाळता येणार नाही, मात्र त्यांची दिशा योग्य हवी. पण तमोगुणाचं रूपच वाईट आहे आणि म्हणून तो सर्वथा त्याज्य आहे. त्याचं पहिलं लक्षण म्हणजे पूर्ण अज्ञान. कशाचंही ज्ञान असत नाही आणि ते मिळवावं अशी इच्छा असत नाही. यातनं काय निर्माण होतं तर केवळ काहीही न करण्याची प्रवृत्ती. भलतंच असं काहीतरी करणं किंवा चुकीचं ज्ञान धरून ठेवणं हा सुद्धा रजोगुणाचा भाग आहे, पण तोही तमोगुणात नसतो. मग उरतं फक्त अज्ञान. हे अज्ञान आणि त्याच्या जोडीला कशासाठीही काहीही न करण्याची प्रवृत्ती हे तमोगुणाचं मूर्तिमंत रूप होय. ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात, ज्याच्या ठाई केवळ तमोगुण पराकोटीला गेलेला असतो, म्हणजे जिथं सत्वगुणाचा स्पर्शच नसतो आणि रजोगुणालाही काही स्थान असत नाही, तर केवळ तमोगुणाचं प्राबल्य आढळतं, अशा माणसाची सारी इंद्रिय संपूर्णपणे निष्क्रिय होऊन जातात. त्या माणसाचं मन केवळ मूढ झालेलं असतं, कारण त्याला कसल्याही प्रकारचं ज्ञान नसतं. आणि अशी त्यांची इंद्रिय आणि असं मन ही दोन्ही केवळ आळसाच्या अधीन झालेली असतात.
अशी ज्या माणसाची स्थिती झालेली असेल त्याची प्रगती होण्याची कोणतीही शक्यता नसते आणि मग तो मनुष्य केवळ अज्ञानाच्या पाशात गुरफटून पडतो. तमोगुणानं ग्रासलेल्या अशा आळशी माणसाचं मोठं रेखीव शब्दचित्र ज्ञानदेवांनी यानंतर काढलेलं आहे.